जर आपल्या एरियातला कुठलाही जनावरांचा डॉक्टर आपला फॉर्म भरताना मिस्टेक झालेली असेल, दुरुस्त करत नसेल, काय अडचण असेल काही, तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तो जो डॉक्टर आहे त्याचं नाव आणि मोबाईल नंबर मला पाठवा. त्याच्याशी काय करून कसं तुम्हाला लवकरात लवकर अनुदान देता येईल याचा प्रयत्न आम्ही आणि आमची टीम करेल. रामकृष्ण हरी. मी दीपक अण्णा काटे. आज अतिशय महत्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. शेतकऱ्याचं जगण्याचं प्रमुख साधन म्हणजे दूध व्यवसाय. या दूध व्यवसायाला 34 रुपये भाव भेटावा यासाठी आपण व महाराष्ट्रातल्या अनेक संघटनांनी रस्त्यावर उतरून आंदोलन, उपोषण केली. तेव्हा सरकारनं 34 रुपये म्हणजे 5 रुपये दुधाला अनुदान मंजूर केलं आणि हे अनुदान मंजूर होऊन अगदी 2 महिने पूर्ण होऊन गेल्यानंतरही शेतकऱ्यांना 1 रुपयाही अनुदान मिळालं नाही. जवळपास इंदापूर तालुक्यातल्या 60 ते 70% शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ भेटलेला नाहीये. असं असताना पुणे जिल्हा दुग्ध विकास अधिकारी डोईफोडे साहेब यांच्याशी मी चर्चा केली की असं काय प्रॉब्लेम आहे जे शेतकऱ्यांना खाली अनुदान पोचत नाही. तर त्यांनी ज्या गोष्टी मांडल्या की एकतर शेतकऱ्यांनी जे फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे सरकारने जे टर्म्स अँड कंडिशन टाकल्या होत्या त्यासाठी जे फॉर्म भरायचं होतं त्या फॉर्ममध्ये डॉक्टरांकडून स्पेलिंग मिस्टेक झालेले, अजून दुसऱ्या काही ज्या त्रुटी आहेत त्याच्यामुळे ऑनलाईन भरलेले फॉर्म रिजेक्ट होत आहेत. त्या संदर्भात तुम्हाला पुणे जिल्ह्याचे पशुसंवर्धनचे उपायुक्त परिहार साहेब यांच्याशी चर्चा केली पाहिजे. नंतर मी परिहार साहेबांशीही भेट घेतली आणि त्यांच्या कानावर घातली की आपल्या डॉक्टरांच्या चुकीमुळे, एका मिस्टेकमुळे माझा शेतकरी या 5 रुपये अनुदानाच्या पासून दूर राहत आहे. त्यांनी लगेच त्वरित खालील संबंधित डॉक्टरांना सर्वांना फोन केले.
आता माझ्याकडे दीपक अण्णा काटे साहेब आलेले आहेत, म्हणजे भाजपचे सचिव आहेत आणि माहीत असतील कदाचित तुला ते. त्यांची काही अडचण असली तर लगेचच सॉल्व्ह करून द्यायची. त्यांच्याशी एकदा बोल पण येऊ एक मिनिट माझ्याकडे.
कोण आहे?
हे आमचे विस्तार अधिकारी इंदापूरचे.
हॅलो.
रामकृष्ण हरी. दीपकांना काय बोलतो ते काय आहे, आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सरकारनं दिलेल्या अनुदानाचा लाभ भेटत नाही. त्याचं प्रमुख कारण असं सांगितलं जातंय की डॉक्टरांनी दिलेला जो
माझ्या देखता सांगितलं की सर्वांनी आपल्या चुका दुरुस्त करून त्वरित त्या त्या डेअरीच्या चेअरमन संघ कॉन्टॅक्ट करून त्या त्या फायली क्लिअर करून लवकरात लवकर जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांकडे ट्रान्सफर करावे, जेणेकरून लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला ते अनुदान ट्रान्सफर करता येईल. असं असताना जे जनावरांचे त्या त्या विभागावाईज नेमलेले डॉक्टर आहेत यांच्याकडून होत असलेला घाळपणा हे पहिल्यापासूनच मला माहित आहे. त्याच्यामुळं जर आपल्या एरियातला कुठलाही जनावरांचा डॉक्टर आपला फॉर्म भरताना मिस्टेक झालेली असेल, दुरुस्त करत नसेल, काय अडचण असेल काही, तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तो जो डॉक्टर आहे त्याचं नाव आणि मोबाईल नंबर मला पाठवा. त्याच्याशी काय करून कसं तुम्हाला लवकरात लवकर अनुदान देता येईल याचा प्रयत्न आम्ही आणि आमची टीम करेल. <clears throat> Ramakrishna.